याला कॉपी आहे ही. इथे शाईन बघून तुम्हाला समजत असेल आणि कलर कॉम्बिनेशन इतके सुंदर आहे, लय भारी कलेक्शन आहे. फक्त 800 रुपयाला पडणार. खरंच खूप सुंदर आणि कमी प्राइसची साडी आहे. नमस्कार, welcome back to my channel. आणि आज आपलं कलेक्शन दाखवणार आहे एकदम मस्त बजेटमध्ये आहे. फक्त 800 रुपयामध्ये तुम्हाला कांचीपुरम सिल्कची साडी मिळणार. कांचीपुरम सिल्क म्हणजे काय असतो, साऊथ पॅटर्नच्या ज्या साड्या असतात, साऊथ पॅटर्नच्या साड्या बघितल्या तुम्ही, बुट्ट्याच्या नाही राहत, प्रिंट असते, त्याला प्रिंटेड जरी असतं. त्यातले हे कांचीपुरम सिल्कची साडी आहे, 800 रुपयामध्ये पडणार आहे. समोर मी दाखवणार आहे, चाल कलरची मॅचिंग आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला छान छान कलेक्शन पाहायला मिळतात, ऑफर्स पाहायला मिळतात आणि अपडेट्स येतात की साड्या कोणत्या पॅटर्नच्या सध्या सुरू आहेत आणि कोणत्या टायमाला कोणत्या वेळेस कोणते पॅटर्न येतात, हे सर्व तुम्हाला घरी बसल्याचे आहे. नेहमी स्क्रीनवर मी नंबर देते आहे, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे. जी शिपिंग चार्ज लागतो तुम्हाला खूप कमी प्रमाणामध्ये आणि एक शिपिंगमध्ये तुमच्या कमीत कमी 2 ते 3 साड्या बसतात. म्हणजे 50-60 रुपये शिपिंग जर आली तरी त्याच्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 साड्या. बघता किती सुंदर साडी आहे, लेटेस्ट आहे. इथे शाईन बघता साडीची, म्हणजे तुम्ही ज्या महागाच्या साड्या असतात 2-2 हजारच्या, 3-3 हजारच्या, त्याला कॉपी आहे ही. इथे शाईन बघून तुम्हाला समजत असेल आणि कलर कॉम्बिनेशन इतके सुंदर आहे, लय भारी कलेक्शन आहे. फक्त 800 रुपयाला पडणार आहे तुम्हाला. खूप ऑफरला साड्या आहेत आणि खरंच सांगते, या साड्या 2-3 हजार रुपयाची कॉपी आणि शोरूम प्राइस जर तुम्ही म्हणाल असेल तर 1700 ते 1800च्या खाली तुम्हाला ही मिळणार नाही. साऊथमध्ये बघा खूप साड्या अशा ज्या हिरोईन्स लोक वगैरे ॲक्टर्स लोक वापरतात, खूप साड्या चालतात या कांचीपुरम सिल्कच्या. कारण साऊथ पॅटर्नमध्ये कसं असतो, बुट्टे नाही राहत, ही प्रिंट जे दिली आहे ह्या प्रिंट जास्ती चालतो त्या साड्याला. लेटेस्ट पॅटर्न आहे. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते, नंतर पूर्ण कलर्स दाखवून देते तुम्हाला. पूर्ण पॅकिंगचे पीस आहे बघता, इथे एक पीस ओपन करून दाखवते. पूर्ण पदर इथे बघू शकता, इतकं सुंदर भरीव येणार राणी कलरचं आणि शाईन इथे बघताय तुम्ही, फुल शाईन आहे साडीला आणि इतकी स्वस्त ही कुठेच नाही मिळणार. विकी ते साड्या टाकलं तिथे, इतकं सुंदर पॅटर्न आहे आणि प्रिंट इथे बघता आणि कलर जर म्हणाल हा तर राणी कलरचा पदर इथे येणार आहे. आणि जर हे पीस म्हणाल तर ऑरेंज, आपला ऑरेंज कलर येतो ना, थोडा मिक्स ऑरेंज पिंक अबोली अशा कलरचं मॅचिंग दिलेलं आहे याच्यामध्ये. आणि शाईन खरंच इतकी सुंदर शाईन आहे, तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की फक्त 800 रुपयाची साडी. साडी पूर्ण भरीव येणार प्रिंटमध्ये, शाईन खूप सुंदर आहे, प्लस खाली मोठी बॉर्डर येणार आहे आणि सिल्क साडी असल्यावर मोराची डिझाईन ही येणार नाही असं होणार नाही. आणि ब्लाऊज सुद्धा इतकं सुंदर दिला आहे, लास्ट पर्यंत पूर्ण प्रिंट आहे. आणि इथे ब्लाऊज म्हणाल तर ब्लाऊज बघू शकता इतकं सुंदर आहे, राणी कलरचे प्लस बॉर्डर इतकी छान आहे. आणि इथे फक्त प्लेन नाही आहे, डॉट डॉट केलेली डिझाईन आहे. खूप सुंदर आणि कमी प्राइसची साडी असून सुद्धा ही महागाच्या साडीला मात देणारी साडी असणार आहे आपली. कांचीपुरम सिल्क साडी आहे.
प्रिंट इथे बघता खूप छान आहे. मधामधामध्ये मोराची डिझाईन सुद्धा दिलेली आहे. शाईन खूप सुंदर असणार येणार आपला मोरपंखी कलर. डार्क कलरचे इथे पदर असणार आहे. हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे. आकाशी मोरपंखी कलर येणार आहे आपला हा. तीन कलर, रेड कलर आहे. इथे बघा तुम्ही, रेड कलर पण खूप सुंदर आहे. रेड कलर मध्ये सुद्धा ऑरेंज कलरची मॅचिंग दिलेली आहे. शाईन इथे बघता खूप सुंदर ऑरेंज कलरला रेड कलरचे मॅचिंग दिलेलं आहे. रेड पदर येणार इथे पूर्ण भरीव आणि त्याच कलरचे इथे रेड कलरचं ब्लाऊज येणार, जे की मी साडीला ओपन करून दाखवलेलं आहे एक पूर्ण पीस. सेम तेच मॅचिंग येणार. शाईन इथे खरंच खूप सुंदर आलेली आहे साडीला आणि 800 रुपयाची साडी. हा सुद्धा डिमांडिंग कलर आहे, सर्वात जास्ती असणारा पॅरोट ग्रीन कलर आहे. पॅरोट ग्रीन वर मोरपंखी कलरची मॅचिंग असणार आहे आपली. बघता इथे इतकं सुंदर मॅचिंग आहे. पॅरोट ग्रीन कलर, त्याला मोरपंखी कलरची मॅचिंग, मोरपंखी कलरचा ब्लाऊज. बघता इतकं सुंदर मॅचिंग, काठ सुद्धा खूप छान दिलेले आहेत. सर्वच कलर छान आहे याच्यामधले, खूप गोड कलर आहे आणि लेटेस्ट डिझाईन आणि एकदम लाईट वेट सुद्धा साडी असणार आहे. साडीचा कलेक्शन आहे इथं संपतो. खूप छान कलेक्शन आहे, साऊथ पॅटर्नचा आहे, खूप चालत आहे आता. साऊथ पॅटर्न असून सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप चालू आहेत या साड्या. म्हणजे बुट्ट्यापेक्षा काही वेगळं असतं, प्रिंटेड खूप हटके दिसतात घातल्यावर, एकदम लाईट वेट आहे, कलर खूप सुंदर आहेत आणि रेट तर बघितलंच आहे, खूप कमी रेंजमध्ये मी साड्या दाखवते आहे. म्हणजे होलसेल रेट आपल्याला जो पडतो तोच रेट सांगते आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपतो. पुन्हा एक छानसं साडीचा कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय.